म्हातारी वेडी आहे, सोन्याचं मडकं कोणाला देणार नाही. गावात हीच चर्चा होती. पण तिच्या मृत्यूनंतर जेव्हा विठूने ते जमिनीतील मडकं उघडलं, तेव्हा आत सोनं नव्हतं, तर आत होती एक अशी अनमोल दौलत, जी बघून संपूर्ण गाव मान खाली घालून रडला. नक्की काय होतं त्या मडक्यात? गावाच्या वेशीबाहेर बाभळीच्या काटेरी झाडाखाली एक मोडकंसं, पावसापाण्याने खचखचलेलं झोपडं होतं. तिथे सखूबाई राहायची. वय सत्तरीच्या घरात. अंगावर ठिगळं लावलेलं लुगडं, पांढरेफटक पडलेले केस आणि दृष्टी अधू झालेली. गावात दुष्काळ पडला की सखूबाईची अवस्था आणखी बिकट व्हायची. पण गावात एक जोरदार अफवा होती. लोक म्हणायचे, ही म्हातारी दिसते तशी नाही. हिच्या झोपडीत एक जुनं मडकं पुरलंय आणि त्यात सोन्याच्या मोहरा आहेत. वेडी आहे म्हातारी, उपाशी मरेल पण ते सोनं कोणाला देणार नाही. या अफवेमुळे गावातले टवाळखोर कधी तिच्या झोपडीवर दगड मारायचे, तर कधी तिला कंजूस म्हातारी म्हणून चिडवायचे. गावातलाच एक दहा बारा वर्षाचा पोरगा होता, विठू. त्याला या अफवांशी काहीही देणं घेणं नव्हतं. त्याचा बाप करपून गेला होता आणि आई मोलमजुरी करायची. विठूने गरिबी जवळून पाहिली होती. एकदा भर उन्हात सखूबाईला चक्कर येऊन पडताना त्याने पाहिले. त्याने धावत जाऊन तिला सावलीत नेलं, आपल्या तांब्यातलं पाणी पाजलं आणि स्वतःच्या डब्यातली अर्धी भाकर तिला दिली. त्या दिवसापासून विठूचं एक ठरलं. शाळेतून येताना तो सखूबाईच्या झोपडीकडे जायचा. कधी तिला विहिरीवरून पाणी आणून द्यायचा, तर कधी आईने दिलेली भाकर तिला नेऊन द्यायचा. सखूबाई त्याच्याकडे बघून फक्त हसायची. तिच्या सुरकुतलेल्या हातांनी त्याच्या गालावरून हात फिरवायची. गावकरी विठूला हसायचे. काय रे विठ्या, तुला पण त्या मडक्याचा लोभ सुटला की काय? म्हातारी मेल्यावर सोनं तुलाच मिळणार वाटतं. विठू काहीच बोलत नसे. त्याला त्या आजीच्या डोळ्यातली माया दिसत होती, सोनं नाही. दिवस जात होते. एक दिवस गावात भयंकर वादळ सुटलं. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. विठूला रात्रभर झोप लागली नाही. त्याला सारखी त्या मोडक्या झोपडीची आणि सखूबाईंची काळजी वाटत होती. पहाटे वादळ शमल्यावर विठू धावतच वेशीकडे गेला. जे पाहिलं त्याने, त्याचे पाय थिजले. झोपडं जमीनदोस्त झालं होतं. सखूबाई एका जड लाकडी वाशाखाली दबली होती. विठूने जीवाच्या आकांताने तो वासा बाजूला केला. सखूबाईची शेवटची घटका मोजत होती. विठूला पाहताच तिच्या निस्तेज डोळ्यात एक वेगळीच चमक आली. तिने थरथरत्या हाताने झोपडीच्या एका कोपऱ्याकडे इशारा केला, जिथे जमीन थोडी उकरलेली दिसत होती. विठू, बाळा. तिचा आवाज खूप खोलवर गेला होता.
ते मडकं, ते घे. लोक म्हणायचे त्यात सोनं आहे, पण त्याहून मौल्यवान ठेवलंय मी त्यात. ते तुझंच आहे रे. एवढं बोलून तिने मान टाकली. विठू ढसाढसा रडला. बघता बघता गाव गोळा झाला. अंत्यसंस्कार झाले, पण सगळ्यांची नजर त्या उकरलेल्या कोपऱ्यावर होती. बघा, आता निघेल सोनं. म्हातारीने शेवटपर्यंत जपून ठेवलं होतं. लोक कुजबुजले. विठूने जड अंतःकरणाने तिथे उकरलं. आत खरंच एक जुनं मातीने भरलेलं मडकं होतं. विठूला सोन्याची अपेक्षा नव्हतीच. त्याला फक्त त्या माऊलीची शेवटची इच्छा पूर्ण करायची होती. त्याने मडक्याचं तोंड उघडलं. आत हात घातला. गावकरी श्वास रोखून बघत होते. वितूच्या विठूच्या हातात काय आलं? सोन्याची नाणी? नाही. दागिने? नाही. त्याच्या हातात होती एक लहान मुलाची खेळण्यातली मातीची गाडी, ज्याचं एक चाक तुटलेलं होतं. एक फाटका छोटासा सदरा, ज्यावर बाळा असं लिहिलं होतं आणि एक खूप जुना अस्पष्ट झालेला फोटो. त्या फोटोत एक तरुण सखुबाई एका एका वर्षाच्या गोंडस मुलाला कडेवर घेऊन हसत होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या फोटोतल्या मुलाचा चेहरा हुबेहूब विठूच्या लहानपणाच्या चेहऱ्यासारखा दिसत होता. एक वृद्ध गावकरी पुढे आला आणि गहिवरून म्हणाला, अरे रे, विसरलोच होतो आपण. चाळीस वर्षापूर्वीच्या दुष्काळात सखुबाईचा एकुलता एक मुलगा बाळा भुकेने तडफडून मेला होता. त्याच्या आठवणी तिने त्या मडक्यात जपून ठेवल्या होत्या. तेच तिचं सोनं होतं. सखुबाई वेडी नव्हती. ती एक आई होती. विठूच्या रूपात तिला तिचाच हरवलेला बाळा पुन्हा भेटला होता. त्या दिवशी तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाची मान शरमेने खाली झुकली होती. गावकऱ्यांच्या दृष्टीने ते मडकं मातीचं होतं, पण सखुबाईसाठी ते काळजाचा तुकडा जपून ठेवणारं तिजोरी होतं. विठूने त्या फाटक्या सदऱ्याला छातीशी कवटाळलं आणि आकाशाकडे बघून तो मुसमुसून रडला. आज त्याला जगातील सर्वात मोठी संपत्ती मिळाली होती. एका आईचं निस्सीम प्रेम.